ठाणे शहरातील पाणी टंचाई संदर्भात नुकतीच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक लक्षवेधी सूचना सभागृहामध्ये मांडली होती. यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अतिरिक्त दोनशे पन्नास दशलक्ष लिटर पाणी पुरवठा केला जाईल असं विधानसभेमध्ये एका बैठकीमध्ये बोलताना सांगितलं. या संदर्भात आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी एक लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधी सूचनेवर बोलताना श्री एकनाथ शिंदे यांनी हे उत्तर दिलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा, कळवा परिसरातील पाणी टंचाईबाबत ही लक्षवेधी सूचना मांडण्यात आली होती. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. देहर्जे धरणातून ठाण्यासाठी शंभर दशलक्ष लिटर पाणी आरक्षित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे एम I D सीकडूनही ठाण्यासाठी शंभर दशलक्ष लिटर आणि कळवा, मुंब्रा, दिवा भागासाठी पन्नास दशलक्ष लिटर अतिरिक्त पाणी देण्याचा प्रस्ताव औद्योगिक विकास महामंडळाने जलसंपदा विभागाला पाठवला असून याबाबत देखील लवकरच निर्णय होईल असं देखील शिंदे यांनी सांगितलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.